राहता तालुक्यातील प्रवरानगर परिसरामध्ये अनेक ठिकाणी सोयाबीनचे पिके चांगले आले असले तरी मध्यंतरी पडलेल्या पावसामुळे अशी अवस्था सध्या अनेक शेतांमध्ये पाहावयास मिळत आहे. पुन्हा जर पाऊस झाला तर हे पिके हाताशी येतील की नाही असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला आहे. आपण पाहू शकता, शेतामध्ये सोयाबीनचे पिके चांगली आहेत, त्याला शेंगाही चांगल्या आहे. राहता तालुक्यातील अनेक भागामध्ये सोयाबीनसारखे पिके हे काढणीला आले असून मध्यंतरी पडलेल्या पावसामुळे हे पिके जातात की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. सोयाबीनसारख्या पिकाला सध्या अनेक शेंगा लागलेल्या दिसत असून हातात तोंडाशी आलेला घास हा जातो की काय असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला असून या पिकाला काढणीसाठी सध्या पावसाच्या उघडीपीची गरज असल्याचे शेतकऱ्यांमध्ये बोलले जात आहे. ग्रामीण भागातल्या अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.